माय बाबा मरण पावले, मी कीर्तन करत नाही, आको देखा हाल मांडतो. सत्यपालनं कधी जे वागला तेच सांगितलं. लाख बोलक्यावनी थोर माझा एकची कर्तबगार. म्हणून माझ्या तरुणांनो, इथं गुरुदेव सेवा मंडळ आहे. साकोलीवरून गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ता आलात. साहित्य संमेलन आहे. काय नाव त्या महाराजचं? मी श्याम महाराज, चौबे महाराज, काळमेघ दादा, तबला वादक आहे ना, या एक मिनिट. सुंदर तबला वादक होते आणि तुकडोजी महाराजाच्या विचारानं घडले. धन्यवाद काळमेघ साहेब. भागवत आहे ना चौबे बाबाचं, चांगलं आहे, धन्यवाद. हे भागवतात ग्रामगीता सांगतात, तुमचंच आहे ना? म्हणजे भागवताले धरून ग्रामगीता आणि ग्रामगीतेले धरून संविधान सांगतात. म्हणून तुम्ही चालून राहिले. देवदेवन चिवत्या बनवून अंगारा धोपारा महाराजच्या अंगाले हात लावू नका. आता कुणब्याचा हात लागला तर मरते काय तो? आदिवासाचा हात महाराजले लागला तर काही काही लोक अंगाले हात नाही लावू देत. असा लावला ना की एक महाराज होता असा चमकन करे. जातीयवाद्याची अवल्यात. अबे आम्ही बहुजन समाजाचे लोक आहोत म्हणून तुझी इज्जत आहे, तू खाता आमचं. हे साले जातीयवादी लय बदमाश. मला काळमेघचा सत्कार करू दे. अजून कोण आहे सोबत?
टाळ्या.
2-3 पोरं आहेत भजनवाले, चांगलं आहे. तुमच्यामुळं तर महाराजची शान आहे, मै शान याच्यामुळं. हा जर नसला तर मै शान आहे का? सत्यपाल आला की गजानन भाऊ आला. मी जलवंती
मी फुलवंती तुझी नजर लागली मला,
है, 3 लेकराचा बाप आहे हा. अजूनही आवाज पा. भीमराव की बेटी
बेटी मैं तो जय भीमा वाली हूँ, भीमराव की बेटी मैं तो जय भीमा वाली हूँ.
है. लय लोकायले वाटते महाराजनं बाई ठेवली. एक ब्रह्मपुरीकडे महाराज होता ना, दोन दोन होत्या त्याच्या, एक मॅन दोन तलवार. आपण नाव नाही घेत, ऑब्जेक्शन येते ना नाव घेतलं की. पण म्हणून माय काही महाराज लोक यायचे धंदे बसतात ना, मी गेलो की मी डायरेक्ट सांगतो, काकू घर बांधल्यावर कोणीही महाराजले वास्तू शांतीले बोलवू नको.
तुझ्या माईले बोलावलं सासू, तुझ्या नवऱ्याची सासू, तुमच्या माईले बोलवा. इकून तुझ्या माईले उभं कर पूजा करताना, आणि तिकून तिचा बाप त्याचा बाप उभा कर. बहुत प्यार करते हैं
तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम.
अरे बहीण भाऊ आहेत ना, बहीण भावाचं प्रेम नसते काय? इकून तुझ्या तिकून तुझ्या माईले उभं कर, तिकून तुझ्या सासऱ्याले उभं कर. गोंधळात गोंधळ. पण कोण्या महाराजले बोलवू नका महिलांनो, पाया पडतो. आणि तू घरातली गुरु किल्ली आहेस, त्या किल्ली फिरवली की नवराही फिरते गुरु. म्हणून माई मावल्यांनो, वास्तू शांती करायला तिसऱ्या महाराज सत्यपाल फत्यपालले बोलवू नका. आम्ही शानपणा करतो. घर बांधलं तुम्ही, रेती गाळली तुम्ही, पाणी मारलं तुम्ही, हा आहे त्या भोकाचा नागोबा येते हो हा ही हो. बरं, आपल्या बायकोचा हात तो धरते, कोण्या बाईचा हात धरते का नवीन माणूस? पण बाई हात दाखवा, हो हो, सुपारीचा गणपती घ्या, ती पाणी टाका, आता अक्षर टाका, हो हा हो, झटके देणं सुरूच, हो हा. बरं म्हणते काय, छान नमा याच्या माय नमा तुया माय नमा, तुम्हाला बाकी काही समजतच नाही ना. हो हा ही म्हणून मग या महाराज लोकांचे धंदे बसतात ना. या महाराजांचे धंदे नाही, याचा धंदाच नाही ना. किती पैसे घेतात ते, मी किती घेतो कीर्तनाचे. म्या जर पैसे घेतले असते तर अब्जोपती झालो असतो. 17,000 गावात गेलो मी, पण मला जेवढा खर्च आहे ना तेवढेच पैसे घेतो आणि उरले तर वाटून देतो साड्या पैसे. मला मालूम आहे माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा भाचा न्यायाधीश आहे. म्या जर पैसे जमा केले असते तर मा पोट्ट एखाद्या पोट्टीच्या लफड्यात मेलं असतं ना, कुत्र्याची मुख, नाही तर दारूत मेलं असतं. ज्याच्या बापानं अक्कलनं संसार केला, मी गुरुदेव सेवा मंडळाचा हे पाय ना, हे लेकर सामुदायिक प्रार्थना करणारे, हे पोरगा महाराज. म्हणून आपल्या लेकरांना संस्कार वर्गात साकोली 16 मे ते 26 मे पाठवा. मुलींनाही पाठवा. आता आमच्या काही मुली कीर्तनकार आहेत चरित्रशील, नाही तर आज आम्ही पाहून राहिलो कॉलेजमध्ये जाते पोरगीन कलेजा देऊन बसते आणि त्या पोराच्या गाडीवर जाते. लाज नाही वाटत हो तुम्हाला?
खबरदार त्याच्या गाडीवर गेली तर. बरं जाते तो उघड्या चेहऱ्यानं जाय ना, अशी जाते घेऊन. आता कोणताही CCTV camera काय ओळख हे एवढं बांधू. म्हणून मी माय बहिणीले सांगतो, माय लेकिया सावित्रीच्या, जिजाबाईच्या, रमाबाईच्या, भीमाबाईच्या, मा म्हणणं नाही, प्रेम करा पण लायकी पाहना. तुम्ही डॉक्टरांना डॉक्टरीन पा, मा पोराले म्हणून मी डॉक्टरीन कर, कोणीही जातीची कर. कोणाले जातीयवाद आहे? आम्हाले खरा जातीयवाद या चोट्याईनं केला. आपल्या घरी अन्न नाही खाल्लं याईनं. हा आदिवासी आहे, हा चांभार आहे, हा एससी आहे, ओपनच्या घरी खाल्लं येईन. भळवा म्हणू काय? भळवा चालेल काय तुम्हाला? आम्हाले आमच्या घरी अन्न खाल्लं नाही, आम्ही शिंपी आहो. नामदेव महाराजले हाकललं की नाही मंदिरातून, मांग जाय म्हणे कीर्तन कर. नामदेव महाराज माग गेले. आता तुकडोजी महाराज वाले ना काय माय खंजरे फेकल्या नाही काय? खंजरे फेकले. मी शिंप्याचा आहो ना, जातीयवाद. म्हणून आपल्या लोकांना पोरीनं शिका. प्रेम करू नको असं नाही म्हणत मी, पण करणं क्वालिटी पाय. फक्त दिशाला चांगला तुही पोरगी करशील तर क्वालिटी, दिशाले नको करू ना बे. दिशाले किती करिश्मा असली तर हाय काय? Old wine in new bottle, bottle अलग अलग पण दारू एकच. आईना वही रहता है,
चेहरे बदल जाते हैं.
अबे हाय काय?
आईना.
तुम्हाला जर तुमच्या पत्नीवर प्रेम करा, तुम्ही शेजारणीवर प्रेम करता. वहिनी तुम्ही आल्याच नाही, आपण तर गेलो असतो यात्रेले. वहिनी तुम्ही काऊन नाही आल्या? तू दिल्लीहून आला का बे? कोट मस्त दिसून राहिला. एकाकडून हमाल दिसत, शेतकरी हमालाच्याच जातीतला झाला. मला सांगा, भाव वाढतात की कमी होत असतात? बोला.
बोला.
करेक्ट उभं आहे तू, डबल नको बोलू. तुम्ही हुशार लोकांना, मूठभर लोकांना पुरा देश विकून टाकला ना बे. आम्ही आहो ना 85% सत्यानाश. दारू मटन, लग्नात नाच ना लुंगी डान लुंगी डान लुंगी डान.
काय लेको ढोंगण हलवात बरबाद झाले. मारवाड्याचं पोरग चार्टर अकाउंटंट CA अधिक महिन्यात झाला काय? मी लेकरायले गंमत गंमत बोलतो, राग येऊ देऊ नका. मी किती रागावलो पण आता एकूण शांतता काऊन झाली? थंडी केली ना बोलू बोलू. ते बाय कसे देवासारखे बसले, इकडे गडबड करत. आता उतरली थोडीशी त्याच्यानं थंडी हो. असं आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम करता म्हणून मी तुम्हाला बोलायचा अधिकारी आहो, कारण मी तुमचा आहो ना, OBC बियाणं. मी काय त्यातला आहो काय की महाराजांना कुणब्याच्या घरचं चालत नाही? अबे कुणबटल्याले महाराज करता काय? एक जण म्हणे ना, शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध कोणा लावला? बोला. ते प्राध्यापक दोन्ही सोडून बोला ना, तुम्हाला अकला येऊ द्या ना बे. महात्मा ज्योतिबा फुले उभे राहा, उभे राहा, स्टँड अप, या इकडे. एखाद्याच नवीन पीस बोलत जा. कोण्या गावचे? सोनी. तुमच्या गावाचं नाव मस्त आहे, सोनी. सोनी और मोनी. जाऊ दे. तुमचं आडनाव कोण्या कंपनीचं बियाणं आहे? OBC. आडनाव बातुलवार, म्हणजे पेरकी. हे तर मी नावही नाही ऐकलोय. पेरकी अलगच कोण म्हणजे कुकडचं बियाणं आहे आपल्या महाराष्ट्रातलं. क्या बात है. OBC ना, गुड. काय करता? इंजिनियर आहे. पूल बांधायचे की इलेक्ट्रिकचे? मेकॅनिकल. तिसरेच निघाले. तुम्ही उपाशी मरत नाही असं काम केलं. आणि असं करावं लागते, नाही तर नोकरी नोकरी कोणाला भेटते? खाजगीकरण चालू केलं नाही याईनं, म्हणजे हजामत पाणी लावून करून राहिले, आरक्षणचा पत्ताच नाही. आणि पोट्टे म्हणते नोकरी पाहिजे, पोरी म्हणते नोकरीवालाच नवरा पाहिजे. म्हणून मी पोराईले सांगतो, गंमत गंमत पण कंपनीत जाय, आणि लग्न झालं की कंपनी घरी. लेकरू व्हायच्या अगोदर माझे पती मैत्रिणीला सांगते, माझे पती कंपनी, थांबा यायला जाऊ दे अजून. घ्या, धन्यवाद. या, भारत माता की. बसा या खुर्चीवर या.
दादा तुम्ही.
ठाला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
बोला पंढरीनाथ
महाराज की.
या ना तिकडे घ्या त्याले प्रेमानं, अंगात ताकद नाही द्यायच्या, सर्व ताकद झिरो दिली करून दारून. केवळा किती रावण असो, बाईन बाटली सेम आहे. बाईच्या मांग लागला, मोठे मोठे जेलमध्ये आहेत ना. अबे कोण्या पोरीले तर हात लावून दाखव, त्या मायनं दूध पाजलं संत कुत्रीच्या. पोरीले तर टचकर 2 वर्षाच्या असं करतील वाईट नजरेनं. हिटला पोस्को कायदा जीवनभर सुटत नाही बाबू. आणि हा कायदा केला कोण, कोण्या महाराजनं केला का? 20016 नाही, हा कायदा केला, इज्जत मिळाली आम्हा.
भीमा तुझ्यामुळे घटना जीवनी लेखा जगलो तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा.
हा कायद्याचे मानकरी बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी राजे, शाहू महाराज
भीमा तुझ्यामुळे इज्जत.
याच्यामुळे आपली लाज राखली माय माऊल्यांनो. नाही तर तुम्ही बाया शाळेच्या भोवती, ग्रामपंचायतच्या भोवती नसत्या फिरल्या माय. आज तर सरपंच बाई, सरपंच जिल्हा परिषद मेंबर, सरपंच पंचायत समिती मेंबर आज आल्या नाही, नाही तर याच्यात नाव आहे. हो, जिल्हा परिषद सदस्य आल्या, प्रतीक माणसा जेंट्स आहेत ना, हा. ते म्हणत सचिन झालं बाहेर मुली गुतून राहिला का? सॉरी सॉरी प्रतीक भाऊ, उई के उई तमाशा उई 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 उई.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आदिवासी आहेत काय?